माका ठाऊक असा आवशी बापाशीन कितक्याय नाव बरा ठेवणे, नाव माझा बरा वासुदेव, पण हे शेजारी वाटेत जाऊ चलाक लागले का सुरुवात करलं तो बघ वासू चललो. अरे वासू उठलो का माका राग येता, वाजगो ना पण वासू ना नको. लोक मग त्याचा निराळा करतरी करतले, काय करतलं आता लोकांची तोंडा काय मी धरू शकत नाही ना. आता सकाळी उठलं नाही उठला तरी आमचा म्हणतात तसा खानदान मोठा, आज्या पंजापासून आमचं दुधाचा धंदो चालत दिला. घराकडे नाही उठलं तरी पंधरा सोळा म्हशी असत, वाड्यात सोळा आणि घरात सतराही असतात. देव देवा शपथ खोटा सांगणे नाही, काय बोलत आणि काय करी सांगा कळता नाही. काय गो ओ वासंती,
कशी वाटता
ओ वासंती,
दारावर जाता
हा हा हा
बसा.
काय बघतोय
तरी काय वाकान उठवता?
तडे वाकान बघी होतोय नेमको,
मी पाया पडले तुमका सांगले बसा म्हणा, तरी वाकान काय
नेम तडे नेमको उठला सूर्य नेमको खडे उगावलो तो बघी होत. पूर्वेकच असा काय पश्चिमेक उगावलो.
सूर्या बघू गेलेला कमाल झाली तुमची.
हो काय सांगत
हो मी सकाळी बघायचो सूर्य कसं गावलेलो.
काय सांगत माका संशय कित्या किलो आता पर्याय कधी धड असा माझ्या त्या पाया पडत आणि आजच पाया पडलो तो सूर्य पश्चिमेक उगावलो काय काय तिथो.
हो अरे देवा कमाल झाली यांची.
हा हा हा
हो तिचे पाया पडले तिथे नवलदा कसला. ही तुमची बायको असेल समजला ना,
नवा नाही तर काय. हो ह्याच्या आधी कधी कळलं ना तुका?
कसला नाही काय झाला कोणी सांगलेला तुमका त्या समय पाया पडतंय आता मला नको तुम्ही समजला ना.
ह्याच्या आधी होय तर मेलं सांगतलं पाया पडतंय.
हो नवरो म्हणजे देवासारखो असता होय ना, आणि नवऱ्याच्या दोन पायात सगळा विश्व असता.
हा होय तर हो
कांदा कसला
ते सांगत सगळा विषय पायात असता बघ.
का तुमका दिसत ना का डोळे लागतात बरोबर दिसत ना.
हा म्हणजे माका डोळे ना आम्ही आवडा लगीन केलं तर कसा काय तुझ्या आईन सांगल्या?
हो तसा नाही, माझ्या आईन माका सांगलेला आपलो घो घरात येलो तर घोवाच्या पहिला पाया पडा म्हणा.
हा होय तितक्याच सांगल्या.
हो आणि का
आणि काय सांगल्या? आता सकाळ भागात घो घराकडे येलो, तुमका पाणी देव, तुमका चाय देव, तुमका पेज देव, आतापर्यंत कधी विचारलं?
अहो पण माका सांगा त्या घरात दिला का पाणी देऊन सांगावा आम्ही काय केलं बसा उभ्याने दारावर येणार पाणी घेऊन जाऊ.
हा तुझ्या बरोबर जेवता असता ह्या तुका औषध शिकवणार
अहो पण तुमच्या आवशी तुमका शिकवल्या नाही. माका सांगा दारावर पाणी नेऊन कोणाक देतं त्या का घरात ये सारख्या नसतात त्या तुम्ही आता
माका काय शिकवल्या? मेल्या
कसं काय बाबू पिशी दिलेलं आहे माझ्यांसाठी तर मावऱ्या पाटण खरी ठेवल्याने काय समजत नाही. माका बरोबर बरोबर घरात घेऊन गेले ना तरी बोकलो सतवता ना बाहेर काहीतरी लावून ठेवले नाही.
काय गो हो तर माका ऐसा बसायलो आणि तडेच्या स्वतः काय गेले
हो कदाचित जर बोकल्या नुसकून नेला तर दोघा मेलो का तुमचं काय सांगलं मी?
काय काय
आता बाजारात जाता दूध विकून झाला काय येतं ना काहीतरी मावरा मटण घेऊन यावा.
होय होय
मग पण आणला तर बाहेर लावला तर म्हणून उपयोग झाला.
हो. आवरा म्हटणाची पिशीच होती होत, पण तो आजचो वार तुझ्या लक्षात ना?
हो वाराचा काय?
वाराचा काय असा?
अहो पण मी चटणी वाटून ठेवलं.
आता चटणी वाटून द्यायला त्याच्यात टमाटो घाला आणि घाल फोडणे काय झाला त्याच्यात काय असा? त्या चटणी फुकट जाता नाही ते याची काय तुका चटणी खावची सवय होता.
ते तुमचा रोज त्याला आता टमाटो घाल टमाटो घाल टमाटो घाल म्हणा, तो तुमचा टमाटोच दिसता. आता दुपारी टमाटो तुमचं झालं, रात्री काय करताला?
रात्री तर रात्री बघूया मग होय तर कधी ना मावरा मटण कसल्या ती मात्र वाराचा किती आता आज असा म्हणतो तो सोमवार.
रात्री रात्री बघूया. म्हणजे नाही त्यांनी वारातच ते मला सांगता. खयच्या सोमवारान सांगणार ना मावरा मटण खाऊ नको म्हणून, खयच्या मंगळवारान सांगणार मावरा मटण खाऊ नको म्हणून सांगा नाही तर मला सोमवाराचं नाव काय सांगतात
कोणी सांगाक नको, कोणी सांगाक नाही. उद्या माझ्या चेडवाचा उपवास, चेडवाचा उद्या मंगळवार, आज रवले मासे उद्या परत खातलं घरात होऊन तसा काय जाताला.
तुमच्या मनात काय सांगा काय का दरवाजा काय हा
आता पोर माझा उपवास झाला आणि कित्याक तुका आजच आणि चार दिवस झाले काय मग तुका घाली
अहो कित्या माका सतावता कित्या माका सतावता माका सांगा खंयच्या देवान सांगल्या ना काय मावरा मटण खाऊ नको म्हणा. खंयचो देव सांगत नाही. अहो देवाचं लागतं कोंबे बघले देवळाकडे बघलात ना, देवळाकडे बघलात ना, माणूस कोंबे काकेत मारून रांगता ते रांगता असतो. गावकर कोंबे कापीत असता, मान मान गावकराकडे तांगड बघता, तो देव खातात ना. हे तुम्ही काय बोलता?
तुझा काय ग करू मी
तुमचं काय करू मागा समजत नाही.
माझा काय करू नको.
मग
माझ्या घरात तुका मावरा आणि मटण आता गावाचा नाही. तुझ्या बाप्पाच्या घरात खूप खायला असशील, माझ्या घरात तर मिळाचा नाही आणि त्या तुका मिळाचा नाही सांगा ठेवतोय.
हा
आणि ह्या जर तुका जमाचा नसा तुझा मोठ्या घे आणि माहेर राखतोय.
घरीच करून घरात दिलाय समजलं ना. माझे घरवाले आता तुम्ही हो माझा बायकोचा हरण तुला गो गोवान जेवता असता आणि काय देव जमलं नसा गो म्हणून सांगा नको तुम्ही.
तुझा तोंड काय मुंगळ्याचा वारूळ झाला
तुमचा तोंड काय हा? तोंड काय आहे तुमचा?
तो भावाच्या तोंडात ढुकतोय ह्याचा विचार कर.
बरोबर तोंड बरोबर तुमचा बोलतोय.
कोणा बोलतो तू? माका बोलतो तू सख्या भावा बोलतो
हा सत्य बघा तुला दोघांचे तुला दाखवत सत्य गो ह्यो सोपो बाकीच्यांचे तुला बरोबर बघा अजिबात करायचं तुला बोलतोय.
हा कोणा बोलता तू? वाटल्या तू कोणा बोलतो? वाटल्या तू कोणा बोलतोय?
सांगायचं
कोण चढवा धाव, कोण चढवा धाव, कोण चढवा मेलं, कोण चढवा मेलं, कोण चढवा मेलं.
उठा तरी.
चढवा मेलय
हो जिवंत आहात
जागेवर असं काय गो बरं येळालीलं होणार सुटलंय.
काय झालंय काय तुमचं मला कळत काय चाललंय काय?
काय झाला काय झाला
हा घरात आता पोरखेळ चालू आहे, बाकी काही नाही.
हा काय चालला नाही तर त्याका सगळ्या जाऊन विचार.
काय म्हणजे तुम्हाला म्हणायचं या दोष माझ्या आईचा आहे?
हो हो
खरा दोष तुमचा आहे. प्रत्येक वेळी दोष तुम्ही आम्हाला आईला देताय. काय वाटतं तुम्हाला? काय वाटलं? अहो घरात आलात ना तुम्ही, दोन शब्द प्रेमाने बोललात आईशी.
त्याका दिसते मी या शब्दाचा अर्थ कळत का काय या खूप बघते जवळ घेऊ पण याला जवळ कधी आयुष्यात येऊ मी मला सहन करतोय सगळा.
अहो पण तुम्ही बोला ना तिच्याशी. हा नाही, विचार मी करते आता.
कसलं गो
एवढे वर्ष संसार केलात कसं काय तुम्ही?
काय करतो राहिला हळकुणाच्या गाठी खेळतून तेव्हा काय करतो हो?
पण ती फार समजूतदार आहे आणि माझी आई आहे ती, मी सांगेल त्याप्रमाणे वागणार आहे ती.
काय सांगतो? हा हा काय सांगतो?
मी तिला समजून सांगते, तुम्ही इथंच थांबा, मध्ये मध्ये बोलत राहू नका, जरा थांबा, मी विचारते काय झालंय ते.
नाही बोलायचं तुझ्या शब्दाच्या बाहेर तो मी जगतोय तो तुझ्या जीवा.
हो ना, जरा थांबा आता,
होय तो अरे माका डाव कसा तुझी साखरेची सुरी जीभेवर तुझ्या चलत राहिलं कोणा काही काका मामा केलं का बुद्धी दाखवू
मी विचारते आता, थांबा, मध्ये बोलत राहू नका. आई,
काय झालं बा? खा खा कवटा खा समजाव केलं कुत्रा तरी बरा पण ह्या नको.
मला वाटलं समजून सांगितलं की ऐकेल ती,
आता कळला अंगार कसा धावला का?
पण ती ऐकणारी नव्हे.
हा
अहो पण घडलंय काय
अरे मी सांगतो मी सांगतो अरे अरे राग बरोबर येतो माझ्या जागेवर तू असतोस ना, तू कसं आता म्हणते ना कुत्रा, आता कुत्रा म्हणते ऐकत ना.
काय झालं? काय? हो
हे माका घरात कुत्रा कुत्रा म्हणतात, मी काहीतरी बाहेर पडायला जातो.
हा,
लोक इले का माका त्याचा कुत्रो घे म्हणतो.
काय कोण
लोकांका सांगतो लोकांका सांगतो वाड्यात माझ्या पंधरा म्हशी आणि सोळा ही म्हस घरात ही म्हस त्यांची रेडो सांगता.
आई काय बोलतेस काय तू?
विचार विचार ह्यो रेडो सांगता.
अगं
मग मग मी का होतं ऐकायला घेतलंय.
विचार,
बाई माणूस म्हणजे उकेरड्यावर तो काय गुन्हा वाटलो की काय, माती वाटली की काय, काय समजतात बा बाई मग दुसरेपणाची बायको सांगा ठेवतोय.
अगं पण जरा हळू. अहो अगं ए आई, आता जरा हळू बोल ग.
मी मग झालोय,
अगं तुला राग काय येतो एवढा?
मी कुत्रा झालोय.
अगं पण मला सांग इथे
कितक्यांदा होते मी एकदा एका कुत्रा होता आधी आपलंच
नेमकं घडलंय काय?
सत्तावीस तारीख
काय बाबा, काय झालंय?
चढू चढू भांडण कित्याक जाता?
काय होतंय?
प्रत्येक याला काय सांगता माझ्या आई बाबाच्या घरात ह्या मटण हे मासे ह्या म्हावरा.
काय? हा हा माय
आणि आज उन्हा लागला माका सांगलेल्या जातना येताना काहीतरी म्हावरा आणि मटण घेऊन यायला.
काय आज?
मी आता हाडूक ना तो कथा दिल्या बरोबर सांगितलं आज सोमवार उद्या उठला माझ्या चढवा उपास तेव्हा असला काय मी या घरात हाडतोय ना तेव्हा तर होता मेला माझ्या अंगार येत आजी मेला आज झाला त्याका.
हो पण आज सोमवार आहे, हिला एवढं कळत नाही. हा, आणि म्हणून हिचा रागाचा पारा चढलाय.
हो
अहो मला सांगा, आज सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, माझ्या गौरी मातेचा उपवास आहे आणि घरात असं जेवण एवढं पण हिला कळत नाही.
त्या तितक्या कळणार नाही. ह्याची बाकी फक्त त्याचा खाप आला माझ्या आणि भावड्यात म्हणजे खाय जेवण बघित वजन वाढला.
जरा थांबा, जरा थांबा, मी विचारते, जरा थांबा. हे काय चाललंय तुझं? तू आता काय लहान आहे?
काय झालं? कोणी सांगितलं कोणी सांगितलं तुका?
लहान आहेस तू? आज वार सोमवार आहे.
मी त्या सोमवारी सांगणार मावरा मटण खाऊ नको, त्या सांगा दोघांनी सांगा.
अगं देव कधी सांगत नाही.
मग देवा त्याला पुढे किती करता तुमचं
काही गोष्टी आपण श्रद्धेनं पाळायच्या असतात. अगं आपल्या मनात श्रद्धा असावी, नंतर देव पावतो असं म्हणतात. काय?
देव माका समजता, मी देवाक बघते, रोज मी देवाच्या पाया पडते, मी एकच देव मानते, आऊस आणि बापू.
हा काय?
हा सतरा देव नाही, सतरा देव तो काढता तो मुशीक लागता देवा तरी.
अगं पण काय?
ओ माका सांग, यो देव तो देव तो देव, संकटाच्या वेळा खंयचोच देव नसता. कारण काय, वेळाक आपल्या संकट येता तेव्हा विष्णू देवा धाव रे, मेले धाव रे, विष्णू देव धावत येता.
हा हा
तो ताबडतोब तुम्ही दुसऱ्या देवाचं नाव घेता, दुसरं देव तुमचं शंकरा धाव रे, शंकरा धाव रे.
अगं पण
तो विष्णू म्हणता त्याका बोलवता, मी किती तो पाठी जाता. असं म्हणता म्हणता सगळे पाठी जातात.
अगं पण अगं श्रद्धा जरा तरी हवी की नको?
मग श्रद्धा असा
आणि मला सांग, इकडे तुझ्या रागाचा मला का करतोय? आज सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, माझा उपवास आहे, तुला मनासारखं खाता येत नाहीये हे तर सत्य आहे ना?
नाही नाही
पण हा श्रावण महिन्यातील मंगळवार आहे. हा श्रावण महिना संपला की हवं ते खा ना तू, मी तुला आणून देईन, बाबांना सांगेन ते तुला आणून देतील. अगं जरा सहन कर ग जरा.
ते तर ते तर काळजीच करू नको.
देणार ना तुम्ही?
फक्त ह्यो सरळ वर सरळ
मग तेच सांगते मी.
काय ओ बरा, तू आणि तुझो बापूस ना बाबा खुळा समजतास, खुळा
काय काय वेडी
काय झाला
समजतास. मग आम्ही खुळा जायचंय.
तो झाला काय
आता सांगता श्रावण महिनो काय सरलो काय व्हायचा का?
हवं ते खा.
श्रावण महिनो सरलो काय भाद्रपद रिकतलो, गणपती येऊन घरात बसतलो, मग कोण खाताला मारा मटान?
काय? अगं मग गणपती नंतर खा ना.
गणपती गेलो काय सांगताना तसा पित्रा खाली येतात, माळवं दिले पंधरा दिवस काय खाऊ
अगं मग जरा सहन कर तरी.
आणि सहन केलं तर सांगताना आता देईचो घर बसता पंधरा दिवस काय खाऊ, नऊ दिवस काय खाऊ आपण काय केला पाहिजे नको समाजा सामान ठेवताय मी तुमका.
अगं काय म्हणावं काय तुला ग?
तुमका काय म्हणत का समजावून घेतलंय, ऐकत नाही, काय बोलायचं नाही.
अगं तू जरा समजून घे ना. पण बाबा काय
अरे तुमच्या देवा धर्माच्या आड मी येऊचो नाही.
हो ना,
जा कोण भक्ती करताना मी त्याका नको म्हणत नाही, त्याच्या त्याच्या मनाचो प्रश्न.
मग आमच्यासोबत तू आहेस का?
तुझ्या सोबत वाय सोबत नसतं
जरा वेळ म्हणजे हा हम्म
सांगते तुम्ही मावरा मटण घेऊन यावा, मी या पाटल्या जरा रांधून खाय,
मिळाला हाताला पाटल्या जरा बाहेर जायचं.
मला सांग, मागच्या दारी जेवण करून तू खाणार, पण वास येणार त्याचं काय?
मी न्हावून येईन घरात,
अगं तू येशील ग, पण वासाचं काय करावं?
तोंडात काहीतरी टाकू काय वास येता त्याच्यामध्ये
आई काय म्हणावं काय ग तुला आता?
या सुद्धा नाही तुमचा जमाना.
अगं जरा तरी सहन कर.
का फक्त घाव मिळाला असा इतक्या घाण त्याचा घाव फक्त त्याच्या माशाने मावळा आणि मटार व्हाया मिळाला हरांचा.
ही तशी ऐकणारी नव्हे.
हे बघल्यात मा तो नाका या घरात आता कंटाळा विकलो.
अहो
मी जमतोय तो बरा तुझ्या तोंडावर बघून खाऊ.
तुम्हाला कंटाळा नाही, खरं तर आता मला कंटाळा आलाय.
काय सांगतो
हे तुमचं रोज रोजचं भांडण आहे ना, त्याचा कंटाळा आता मला आलाय. आणि म्हणून मी ठरविलंय, या घरात आता परत भांडण होणार नाही.
काय काय सांगतो का?
हे शेवटचं भांडण आहे.
कसा गो
हे आई ऐकतेस ना, हे आता शेवटचं भांडण आहे.
काय कसलं हाती घाल देतात त्याच्या मरा हाती घाल
अहो लग्न लावत नाहीये मी. असं का म्हणाले?
काय
हे सारं जे होतंय ते कुणामुळे होत आहे?
ह्याच्यामुळे त्याका माशाने मावळा नाही
तिच्यामुळे नाही. हे सारं जे होतंय ना ते माझ्यामुळे होतंय.
तुझ्यामुळे.
मी उपवास धरते की नाही, हिला मनासारखं खाता येत नाही, हिचा राग वाढतोय, हे सारं माझ्यामुळे घडतंय.
होय हो नाही काय ना
तेव्हा आता मी ठरविलंय, ही तुमची रोजची भांडणं ऐकण्यापेक्षा अहो कुठेतरी जावं आणि एकदा त्या जीव द्यावा.
काय हा हा पुस्तक फोडून टाकीन. काय वाटतं तुका?
मग काय करू आता?
अहो गेल्या दिवसापासून आतापर्यंत तुझ्यासाठी काय काय केलंय त्या घोडक्यात ठाऊक असा कोणाला केलं जीव देता मारून नाही लाया परत एक शब्द बोलशील तर तुझ्यासाठी वयाचा करी एका सोडून देईल भरा.
अहो पण आता नाही तर मग करू काय आता?
आता बोलला तर बोला, सांगा देऊ तुमका मी. आता पोरावर हात उचलला, एका पुढे जर पोरावर हात उचलच्या हात मोडून दे.
आई,
बाजू बदलली काय गो?
आई मला सांग, कधी कधी मला तुझं कळत नाही, नेमकी बाजू कुणाची घेतेस?
सात समर्थन कोणा ऐकलंय ऐकलंय ना काय? मी घर सोडून जातोय, घर सोडून जातोय.
अगं मी ठरविलंय आता तोंड घेऊन जाणार कुठेतरी.
हा ऐक ऐक मी सांगतोय, मी कोणत्या आड कधी येणार नाही.
कंटाळा आलाय तुमचा मला. काय म्हणजे जाणारच
तू जातो नाही म्हणतो ना, कोणाबरोबर जायचं आपल्या जातीतलो बरोबर.
काय बोलतेस काय तू?
तू जातोय ना, मी तुका नको म्हणायचं.
ऐक ना,
काय त्याचं काय करता करूचा समजणार ना.
काय काय लागा नको.
तुका काय वाटतं जाते म्हणजे काय कोणाचा हात धरून जाता? इतक्या माझा पोर खुला नाही तुझ्यासारख्या नाही खाता.
आता माका ठाव आता म्हणून मी पोराच्या लक्षात लाड येणार आम्हाला.
हा?
हा.
जाऊ दे, हिच्या नादी लागण्यापेक्षा आपण असं करूया, उद्या मंगळवार आहे ना, माझ्या देवीचा उपवास आहे, चला आपण उपवासाची तयारी करूया.
काय करूया? होय तर होय. तुका काय होया का मी माझा ह्याचा मावळा.
चला चला. अहो चला तरी.